देवकरांचा थेट कृषीमंत्र्यांना फोन. कृषीमंत्र्यांनी सकारात्मक प्रतिसाद देत भरपाईचं दिलं आश्वासन. गेल्या काही दिवसांपासून मुसळधार पावसानं हाहाकार माजवलाय. शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान पाहायला मिळत आहे. मुसळधार पावसामुळे जनजीवनही विस्कळीत झालंय. या नुकसानीची पाहणी आज माजी मंत्री आप्पासाहेब गुलाबरावजी देवकर यांनी केली आहे. वडली, म्हसावद या ठिकाणी काही दुकानांची तसेच मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीची पाहणी देवकर यांनी प्रत्यक्ष शेतात जाऊन केली आणि शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेतल्यात. प्रसंगी तत्काळ देवकर यांनी थेट कृषी मंत्री नामदार दत्तामामा भरणे यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधून नुकसानीची परिस्थितीही त्यांच्यासमोर मांडली. कृषी मंत्र्यांनीही सकारात्मक प्रतिसाद देत नुकसान भरपाई संदर्भात न्याय मिळेल असं ठामपणे आश्वासन दिल्याचं यावेळेस देवकर यांनी सांगितलंय. यानंतर आप्पासाहेबांनी तहसीलदार मॅडम यांना सुद्धा संपर्क करून शेत पाहणीसाठी विनंती केली आहे. त्यांच्या सकारात्मक प्रतिसादामुळे थोड्याच वेळात त्या प्रत्यक्ष पाहणीसाठी त्या ठिकाणी आल्यात. प्रसंगी त्यांनी तत्काळ तलाठी, कृषी सहाय्यक यांना पंचनामे करण्याचे आदेशही दिले आहेत.
हां, मामा बोलतायत का मंत्री महोदय?
कृषी मंत्री साहेब,
नमस्कार, मी गुलाबराव देवकर बोलतोय, माजी मंत्री जळगाव साहेब.
हा, नमस्कार नमस्कार नमस्कार.
नाही, आमच्या जळगाव तालुक्यामध्ये मतदारसंघात आता एका शेतामध्ये आलेलो आहे, वडली म्हणून गाव, वडली जळगाव तालुक्यातलं प्रचंड नुकसान झालं साहेब.
जळगाव तालुका.
मक्याच्या शेतात आहे, 100% मका पडलेला आहे. मी आता तहसीलदार मॅडमशी पण बोललो, तर काल दादांनी पण आदेश दिलेत सगळ्यांना. तर आपल्या हो, मग आपल्याकडनं पण जरा परत बोलले तर बरं राहील.
पंचनामे करायचे. सांगतो सांगतो सांगतो.
हो,
मला टेक्स्ट मेसेज करा सर, टेक्स्ट.
टेक्स्ट मेसेज करतो. हो हो, okay sir, thank you, thank you, thank you.
Thank you sir.
Loknayak news.